फायनली आता जानकीला सौमित्र आणि अवंतिकाने नानांसमोर उभं केलेलं असतं. बऱ्याचशा अडचणींना सामोरे जाऊन ऐश्वर्यावरती मात करून सुमित्राचं मन धरून आता मात्र सौमित्र आणि अवंतिकाने जानकीला नानांसमोर उभं केलेलं असतं. त्यामुळे आता जानकीच्या हातामध्ये खूप महत्वाचे पेपर्स आलेले असतात, कारण की नानांनी खूप महत्वाची गोष्ट जानकीला आता सांगितलेली असते. जानकी ज्या वेळेला हे पेपर्स बघते त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण त्या पेपरमध्ये दडलेलं असतं खूप मोठं गुपित. फक्त मृत्यूपत्र बदलल्याचं रहस्य नाही, तर याही पेक्षा मोठं असं रहस्य आता त्या पेपरमध्ये दडलेलं असतं. परंतु जेव्हा आता जानकीने ते पेपर बघितलेले असतात आणि वाचलेले असतात तेव्हा मात्र जानकी पूर्णपणे हादरून गेलेली असते. जानकी मनातच विचार करत असते, जर काहीही करून हे घर जर पहिल्यासारखं पूर्वीसारखं पुन्हा एकत्र आणायचं असेल तर ऐश्वर्याची हकालपट्टी करून तर ऐश्वर्याला साथ देणारी सुमित्रा हिच्याबद्दल काहीतरी करावं लागेल. म्हणजेच आता सुमित्राविषयी जानकीच्या मनात विचार आलेले असतात की मनावरती दगड ठेवून का होईना आता कठोर निर्णय आता जानकीला घ्यावे लागणार असतात. तेव्हा जानकी म्हणत असते की मला आता ते निर्णय आईंविषयी घ्यावेच लागतील. आता या गोष्टीमध्ये तिला सामील असतात ते सौमित्र आणि नाना. तर मित्रांनो, आता मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, जेव्हा जानकी आणि सौमित्र हे नानांसमोर बसलेले असतात तेव्हा नानांनी सोबतच आता मृत्यूपत्र आणि एक अजून मोठं रहस्याचा बॉम्ब फोडलेला असतो. तेव्हा मात्र नानांनी सांगितलेलं असतं की तुम्हाला आता घराबाहेर एकेकाला काढावं लागेल. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काढायचंय ते सुमित्राला घराच्या बाहेर काढायचंय. आणि मात्र आता हा सौमित्राचा जो प्लॅन असतो तो मात्र आता सक्सेसफुल ठरणार असतो. आणि आता त्याचवरती बोलणं सुरू असतं. ते तिघेही तिथेच बसलेले असतात. जानकीला मात्र ही गोष्ट पटत नसते, परंतु तरी देखील तिला कठोर निर्णय घ्यायचा आहे असं आता तिला समजून सांगण्याचा प्रयत्न नाना देखील करत असतात. सौमित्र आता जानकीला म्हणत असतो, जानकी वहिनी, नानांनी सांगितल्याप्रमाणे आता तुला आईला घराबाहेर काढावं लागेल. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते, मला नाही ना पटत हे, मी कसं काढू आईंना घराबाहेर? अहो मी त्यांना कसं काय असं बोलू की या घराबाहेर निघा. सौमित्र जानकीला म्हणत असतो की वहिनी, मी तुझ्या सोबत आहे, जे काही करायला लागेल ते सगळं आपण करू. तेव्हा मात्र आता नेमकं त्या डॉक्युमेंटमध्ये काय आहे, नेमकं कोणतं दुसरं जे रहस्य आहे ते कळालंय, हा मात्र आता सस्पेन्स ठेवला जातो. आता मात्र इकडे जानकीला भेटायला सौमित्र आणि अवंतिका आलेले असतात. तेव्हा मात्र जानकी दोघांचेही आभार मानत असते आणि म्हणत असते की तुमच्यामुळे मला इथपर्यंत येता आलं आणि हे सगळं काही मला तुमच्यामुळे कळालंय आणि याच्यामुळे घरामध्ये खरंच फार मोठा भयानक बदल होणार आहे हेही मला चांगलंच माहिती आहे. खरंच मी तुमचे कसे उपकार मानू, कसे आभार मानू मला कळत नाहीये.
जानकी म्हणत असते की नानांपर्यंत पोहोचवायला सुद्धा तुम्हीच मदत केली, मला प्रत्येक गोष्टीत तुम्ही मदत करत आलात, खरंच धन्यवाद. असं जेव्हा आता जानकी म्हणत असते तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की नाही जानकी वहिनी, परंतु तुला आता हे कठोर पाऊल उचलावं लागणार आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की मला माहिती आहे, मी हे पाऊल उचलणं म्हणजे हे पाप करण्यासारखंच आहे, मला खरंच खूप वाईट वाटतं हे पाप करताना. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो, वहिनी घराला वाचवण्यासाठी तुला हे करावंच लागणार आहे, कठोर हो वहिनी, कठोर हो आणि हे पाऊल उचल अगं. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की मी आईंना कसं काय घराच्या बाहेर काढू पण. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की नानांना जर बरं करायचं असेल ना तर तुला हे कठोर पाऊल उचलावंच लागेल. अगं मला तर वाटतंय त्या ऐश्वर्याने नानांना बरं होऊ नये म्हणून काहीतरी केलंय, म्हणजे वॉर्ड बॉय पण तिचाच आहे बघ ना, म्हणजे नानांवरती सुद्धा लक्ष ठेवणारी व्यक्ती तिनेच नेमणूक केली आहे तिची, म्हणून तुला तिने नर्स म्हणून सुद्धा राहू दिलं नाही. अगं म्हणजे याचा अर्थ काय होतो, अगं ती काहीतरी प्रयत्न करतेय म्हणजे नाना लवकर बरे होऊ नये म्हणून. जर नानांना लवकर बरं करायचं असेल तर तू मात्र आता या घरात परत ये, भलेही कोणतंही कठोर पाऊल उचल. अगं जेव्हा तुला नर्स ठेवायचा म्हणून विषय आला होता तेव्हा मात्र ऐश्वर्याने आईंचे कान भरून नर्स ठेवण्याची गरज नाही असं आता आईंना समजून सांगितलेलं आहे. म्हणूनच तेव्हाच आईंचा पहिल्याच दिवशी टाळाटाळ होती या गोष्टीसाठी. सौमित्र म्हणत असतो की हे बघ, जोपर्यंत आईची हकालपट्टी होत नाही तोपर्यंत ऐश्वर्या आणि आजी काय आपल्या हातात येणार नाही. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की ठीक आहे, मी आता ही गोष्ट करायला तयार आहे, नानांना बरं करण्यासाठी मी काहीही करू शकते. तेव्हा आता सुमित्राला घराबाहेर हाकलणं, सुमित्राला घराबाहेर काढून देणं हे आता या प्लॅनचं पहिलं पाऊल असतं आणि त्या डॉक्युमेंटमधलं पण. आणि सोबतच आता दुसरी गोष्ट म्हणजे त्या डॉक्युमेंटमध्ये काय आहे नेमकं रहस्य. आता हे रहस्य हळूहळू मालिकेमध्ये उलगडत चाललेलं असतं. जानकी आता घरी आलेली असते. घरी आल्यानंतर ती ऋषिकेशला म्हणत असते की ऋषिकेश, मला तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला सांगणं फारच गरजेचं आहे, जेणेकरून मला सगळं सत्य तुमच्यापर्यंत सांगता येईल. असं आता जेव्हा जानकी म्हणत असते तेव्हा मात्र ऋषिकेश तिच्यावरती फार नाराज झालेला असतो. त्याने अबोला धरलेला असतो आता जानकीशी आणि तो म्हणत असतो, मी सांगितलं होतं ना तुला तिथे जाऊ नको म्हणून, तरी तू ती गेलीस, मला अजिबात आवडलेलं नाही, मी आता तुझ्यावरती नाराज आहे, असं आता ऋषिकेश सांग. ऋषिकेश आता तेव्हा जानकी म्हणत असते की तुमचं रागवणं साहजिकच आहे, तरी सुद्धा सौमित्र भाऊजी आणि अवंतिका काय सांगताय एकदा तुम्ही पूर्ण ऐकून घ्या, असं आता जानकी ऋषिकेशला म्हणतच असते. सौमित्र आता म्हणत असतो की दादा माझं एक मिनिट फक्त ऐकून घे, मी काय म्हणतोय ते. अगं वहिनी नानांना भेटायला आली, नानांशी तिचं बोलणं झालं म्हणून एका मोठ्या रहस्याचा उलगडा झाला अरे दादा, अरे आणि हे रहस्य मी तुला सांगण्यासाठी आलो इथं. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणत असतो की रहस्य, कसलं रहस्य? आता मात्र सौमित्र मात्र आता सगळा घडलेला जो प्रकार आहे तिथे तो सगळा प्रकार आता ऋषिकेशला सांगत असतो. आता मात्र कागदपत्रांचं सर्व सत्य हे ऋषिकेश समोर आलेलं असतं.
ऋषिकेशला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. सौमित्र म्हणत असतो की दादा, आता समजलं तुला, अरे आपण सर्व एकमेकांच्या चुका काढत बसलोय. अरे तिकडे सारंग तर बायकोचा बैल झालाय आणि आपण एकमेकांशी बोलत नाहीये आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा जर कोण घेत असेल तर ती ऐश्वर्या. तुला जर हे होऊ द्यायचं नसेल तर आपल्या माणसांवरला राग सोडून द्यावा लागेल आणि सोबतच आईला घराबाहेर काढावा लागेल. ऋषिकेश मात्र म्हणत असतो की ते जाऊ दे तू, मला तरीही काही फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत माझी आणि माझ्या बायकोची माफी त्या घरातला प्रत्येक जण मागत नाही तोपर्यंत माझा त्या घराशी काही संबंध नाही, असं स्पष्टपणे आता ऋषिकेश त्याला सांगतो. आणि ऋषिकेश मात्र आता हट्टाला पेटलेला असतो. अवंतिका म्हणते की परंतु दादा, तुम्ही आम्हाला जानकी वहिनीला सामील करून द्या ना यात, कारण की याच्यामध्ये सर्वात महत्वाचा जो रोल आहे तो आहे फक्त आणि फक्त जानकी वहिनीचा. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो की हो, मी तिला अडवणार नाही, मी तिला कोणत्याही गोष्टीचा दबाव आणणार नाही. जर नानांची तब्येत या गोष्टीतून बरी होणार असेल आणि ती ऐश्वर्या जर असं काही करत असेल तर नाना आयुष्यभरही बरे होणार नाही, तेव्हा मात्र मी जानकीला या गोष्टीसाठी परवानगी देतो, असं स्पष्टपणे आता ऋषिकेशने सांगितलेलं असतं. आता अवंतिका आणि सौमित्र हे दोघेही घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर आजी म्हणत असते की काय रे, तुमचं नानांबद्दल लईच काही फुसारख्या चालू आहेत. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की मी ना नानांसाठी एक नर्स आणते. अगं सुमित्रा, तू बघितलंस का? असं आता आजी म्हणत असते की बघ म्हणे, ऐश्वर्या इतकं घरामध्ये त्या नानांची काळजी घेते, इतकं काही करते नानांचं, तरी सुद्धा ही अवंतिका मात्र त्या ऐश्वर्याला नाव ठेवते. अगं ती काबाड कष्ट करते, इतकं काम करते, तरी देखील तू तिलाच नाव ठेवते. तेव्हा मात्र आता अवंतिका म्हणत असते की का बरं तुम्ही आईंच्या मनात विष पेरण्याचं काम करताय आजी? अहो, या घरामध्ये अशा प्रकारच्या विचित्र गोष्टी घडल्यात ना, आता मात्र आईंनी या घराच्या बाहेर जाणं गरजेचं आहे. सौमित्र म्हणतो की हो आई, तू एक काम कर, तू तीर्थयात्रेला जाऊन ये. तेव्हा मात्र आता सुमित्राला धक्का बसलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की का, मी का जाऊ तीर्थयात्रेला? तेव्हा आजी म्हणत असते की ती का बरं जाईल? अगं आई, तुला नानांच्या तब्येतीसाठी हे सगळं करावंच लागेल. अगं मला असं वाटतंय की नानांची हीच इच्छा आहे. नाना मला हेच सांगत होते की मला जर बरं वाटायचं असेल तर आईने चार धाम करून यावे, सुमित्राने बाहेर जाऊन देवाचं दर्शन घेऊन यावं, असं नानांनी इच्छा प्रकट केली आहे. तेव्हा असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणत असते की असं नाही म्हटले हे मला कधी. आता मात्र सौमित्रा आणि अवंतिकाला सुमित्राला घराबाहेर हाकलायचं असतं, परंतु त्याच प्लॅनसाठी आता त्यांचं काम चालू असतं. परंतु आता सुमित्रा म्हणत असते की मला तर नाही आठवत असं कधी ते म्हणालेत म्हणून मला. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की अगं हो आई, अगं ते मला बोलले ना. इकडे ऐश्वर्या मात्र विचार करत असते की जर ही सुमित्रा या घराच्या बाहेर गेली तर मात्र सगळी घराची सत्ता ही अवंतिकाच्या हातात येईल की काय? नाही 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 नाही, असं व्हायला नको. तेव्हा मात्र सौमित्र म्हणत असतो की आई अगं तू एकदा नानांशी बोलून तर घे, तुला त्यांच्याकडूनच कळेल आवर, असं आता सौमित्र सुमित्राला म्हणत असतो. आता मात्र सुमित्रा म्हणत असते की अरे तू असं काय बोलतोय सौमित्र, अरे मला ते कधी नाही बोलले नाना असं काही. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की हे बघ, मी सांगायचं काम केलं, हवं तर तू विचारून घे नानांना, मी फक्त तुला सांगायचं काम केलं, तुला जायचं की नाही हा तुझा प्रश्न, माझी काय बळजबरी नाही ना तुझ्यावरती.
असं म्हणताच आता मात्र सुमित्रा म्हणत असते की ठीक आहे, मी नानांशी बोलून घेते, मला तर काहीतरी गडबडच वाटते. असं म्हणताच आता सुमित्रा ही नानांकडे विचारण्यासाठी आलेली असते. तेव्हा मात्र सुमित्रा विचारत असते की मला सौमित्र आणि अवंतिका हे येऊन म्हणत होते की तू चारधामच्या यात्रेला जा. त्यांचं म्हणणं आहे की ही इच्छा तुम्ही व्यक्त केली. सौमित्र तर मला म्हणाला की तुम्हीच सांगितलंय त्याला की मी चारधामच्या यात्रेला जावं आणि तिकडून दर्शन करून आशीर्वाद घेऊन यावा आणि मग तुम्ही बरे व्हाल. इतकं काही आता त्याने मला सांगितलंय. आता हे खरं आहे की खोटं आहे हे मी तुम्हाला विचारायला आले, असं तुम्ही म्हणालात का? तेव्हा मात्र नाना म्हणतात की हो सुमित्रा, मीच म्हणालो, मीच सांगितलं त्याला हे सगळं. तू जर देवाला जाऊन आलीस तर मी लवकर बरा होईल, अशी आता ग्वाही नाना सुमित्राला देत असतात. आणि खरं म्हणजे माझ्या डोक्यामध्ये एक वेगळी गोष्ट झालेली आहे. खरं म्हणजे माझ्या स्वप्नामध्ये कुलदैवत आले होते. आपले कुलदैवतांनी मला आशीर्वाद दिला आणि ते कुलदैवत सांगत होते की चारधामची यात्रा झाली पाहिजे. असं म्हटल्यावरती सुमित्राला आनंद होतो आणि म्हणतात आणि म्हणते की हो. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की हो, अगदी बरोबर ऐकलंस तू. खरं तर आपल्या घरातील देवांना खूप वाईट वाटतंय, कारण की त्यांना जुना देवारा सोडावा लागला. तू आपली आता चारधामची यात्रा करून घे आणि मग तू तिथून आल्यानंतर खूप मोठा निर्णय घेऊ, असं आता नाना सुमित्राला सांगत असतात. सुमित्रा म्हणते की ते ठीक आहे हो, परंतु तुमची तब्येत. तेव्हा मात्र नाना म्हणत असतात की माझ्या तब्येतीसाठी सौमित्रने आणलेली नर्स मला खूप चांगली वाटली. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की ऐश्वर्या बोलली की ती नर्स शोधून आणणार आहे म्हणून. तेव्हा मात्र नाना म्हणतात की तू सगळं काही त्या ऐश्वर्याचंच ऐकते का? अगं सौमित्राचं का बरं नाही ऐकते तू? सौमित्राचं ऐकणार नाही का तू? सौमित्राने काय चुकीचं सांगितलं असेल का तुला? आपल्या सौमित्रपेक्षा आता ती ऐश्वर्या जवळची झाली का? तेव्हा मात्र मग आता सुमित्रा म्हणत असते की ठीक आहे, जी सौमित्राने जी काही नर्स आणली आहे ती ठेवू मग आपण. आता सुमित्राला देखील प्रश्न पडलेला असतो की नाना एवढं सगळं बोलताय म्हटल्यावरती हे खरंच असेल. आता त्यांचं ठरलेलं असतं की सौमित्राने आणलेली नर्सच आता घरामध्ये देखरेख करण्यासाठी येणार असते. सुमित्रा आता देवाला गेल्यानंतर मात्र आता नर्सच्या रूपात का होईना जानकी या घरात येणार आहे आणि मग पुढचा मोठा प्लॅन हा ठरणार आहे. आता मात्र नाना प्रत्येक वेळेला ज्या वेळेस नर्स बनून जानकी घरामध्ये येते त्यावेळेला मात्र वेगवेगळ्या प्रकारे नाना तिला माहिती देणार आहे आणि मग सगळं मोठं सत्य समोर येणार आहे. पहिली गोष्ट आता नाना सांगतात की मृत्यूपत्र देवाऱ्यात असल्याची माहिती आता नानांनीच दिलेली असते. मृत्यूपत्र, पॉवर ऑफ अटर्नी हे आता जानकीच्या नावावरती केलेली असते नानांनी. आता मात्र तिसरी गोष्ट, जी कंपनी आता मात्र सारंगकडे आहे ती मात्र ऋषिकेशच्या नावावरती असते आणि जे काही पैसा अडका आणि मालमत्ता आहे ते मात्र पार्वती रणदिवे हिच्या नावावरती आहे आणि त्याचा पॉवर ऑफ अटर्नी आणि पूर्ण जे काही आहे ते मात्र तिच्या सुनेला म्हणजेच जानकीच्या नावे आहे. आता हे एक एक खुलासे आता नाना करत असतात आणि आता जानकी स्टँड घेते. आता मात्र जानकी घरामध्ये येत जात असते आणि तिने मात्र आता सगळ्या काही गोष्टी देखरेखीने केलेल्या असतात. आणि मात्र आता जेव्हा सुमित्रा येणार असते घरामध्ये त्याआधीच आता सौमित्रने सगळं काही व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करून ठेवलेलं असतं, स्वतः वकीलच. आणि त्यामुळे मात्र काही गोष्टीचा फायदा घेत आता मात्र सौमित्राने सगळे काही डॉक्युमेंट व्यवस्थित रेडी करून ठेवलेले असतात. आता मात्र आपल्याला मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस ज्यावेळेस आता सुमित्रा घरी येणार असते त्यावेळेस मात्र जानकी भयानक खूप मोठा असता धमाका करणार आहे. आणि मग त्या धमाक्यामध्ये आता मात्र ऐश्वर्या, आजी आणि या सगळ्यांची चांगलीच हकालपट्टी होणार आहे, कायमची हकालपट्टी होणार आहे. आणि ऐश्वर्याला मात्र फटके देत देत जानकी घराच्या बाहेर काढणार आहे. तर मित्रांनो, याच प्रकारे पुढे नेमकं काय होतं हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. सोबतच आपल्याला मालिकेमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट बघायला मिळणार आहे, ते म्हणजे आता जानकी ज्या पद्धतीने घरामध्ये प्रवेश करणार आहे या बाबतीत ऐश्वर्याला बऱ्याचदा डाऊट येत असतो. परंतु ऐश्वर्याला मात्र काही केल्या मात्र खरी जानकी कोणती हे लक्षातच येत नसणार आहे. कारण की एका वेळेस त्यांनी खरी नर्स जी सेम टू सेम जानकी सारखी दिसते अशीच नर्स पाठवणार असतात ते. आणि या सगळ्यामध्ये मात्र पूर्णपणे ऐश्वर्याचा ते पोपट करणार असतात. ऐश्वर्यामध्ये आता मात्र लाकडं घालण्याचा प्रयत्न करणार असते, परंतु जानकी मात्र ऐश्वर्याला चांगलाच हिसका दाखवते. आणि मग अशा प्रकारे आता जानकी समोर सगळे काही डॉक्युमेंट जेव्हा रेडी होतात तेव्हा मात्र तिला आनंद होत असतो. आणि जी काही सर्व मालमत्ता, कंपनी हे जे काही आहे हे आता ऋषिकेश आणि जानकीकडे येणार आहे. आणि मात्र चांगल्या प्रकारे आता लाथाडत धक्क्याबुक्के देऊन आता मात्र ऐश्वर्या आणि आजीला घराबाहेर आता मात्र जानकी काढणार असते. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी बघणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र कुठेही जाऊ नका. आणि मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा आपण भेटूया पुढच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.